आज हम आए हैं कान्हेरी के उसमें. ये है रसल्स वाइपर, दुनिया की सबसे खतरनाक प्रजाति.
मुंबईच्या गजबजाटापासून काहीच किलोमीटरवर हिरव्यागार डोंगरांच्या कुशीत लपलेलं एक प्राचीन ऐतिहासिक जागा म्हणजे कान्हेरी लेणी. इथे पाऊल टाकताच तुम्ही दोन हजार वर्षांपूर्वीच्या बौद्ध संस्कृतीत प्रवेश करता. इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून इसवी सन अकराव्या शतकापर्यंत कोरलेल्या तब्बल एकशे नऊ गुंफा, ज्या कधी भिक्षूंचं शिक्षण, साधना आणि वास्तव्याचं केंद्र होत्या. येथे आहे भव्य चैत्यगृह, दगडातून कोरलेले खांब, मध्ये उभा स्तूप आणि प्रत्येक कोप्यात शांततेची अनुभूती. छोट्या छोट्या कोठड्या विहार जिथे भिक्षू राहत. पावसाचं पाणी साठवण्यासाठी येथे होती उत्कृष्ट जलव्यवस्था, जी आजही पाहता येते. भिंतींवर कोरलेली बुद्धमूर्ती त्या काळातील कलावंतांच्या कौशल्याची साक्ष देतात. शतकानुशतके प्रवासी, व्यापारी आणि दानशूरांनी या लेणींना आकार दिला आणि आजही इतिहासप्रेमी आणि पर्यटकांना भेट देतात. आणि मी ही एक इतिहास व निसर्गप्रेमी म्हणून या जागी भेट दिली.